पंधरा ऑगस्ट भाषण. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. एक. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना, पालकांना आणि मित्रांना माझा नमस्कार. दोन. माझे नाव आकाश आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्या अगोदर या व्हिडिओला लाईक करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तीन. पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वतंत्र दिन आहे. चार. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळाली. पाच. अनेक महान नेत्यांनी आपलं बलिदान दिलं. सहा. महात्मा गांधी, भगतसिंग, नेताजी यांचे योगदान विसरता येणार नाही. सात. आपल्याला देशासाठी चांगले नागरिक व्हायचं आहे.
आठ. शिक्षण, शिस्त आणि एकतेने देश घडतो. नऊ. आपण सगळ्यांनी देशप्रेम मनापासून जोपासलं पाहिजे. दहा. आपण नेहमी स्वच्छता, एकता आणि प्रेम जपलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.